करते, 5,000, 10,000 करते, तर ती मागणी फी तो भरून मोकळा होतो. का तर आपलं लग्न होत नाही, एकदा होऊन जाऊ दे. अशा पद्धतीची एक फसवणीचा एक फंडा पहिला झाला. दुसरा फंडा असा आहे की कर्नाटकात अशा पद्धतीने पेव असलेले भरपूर वधू सूचक आहेत की ज्यांची लागेबांधे आपल्या कोल्हापुरातल्या किंवा महाराष्ट्रातल्या वधू सूचक अशा फसव्या वधू सूचकांचे असतात. मग कर्नाटकामध्ये गदग वगैरे या परिसरात जर आपण गेलो तर गरीब कुटुंबातल्या मुली भरपूर असतात की ज्यांचे पालक आपल्या मुलीचं धड व्यवस्थित लग्न लावून देऊ शकत नाही अशी ऐपत नसते. अशा वेळेला त्या पालकांना चांगल्या पद्धतीचे पैसे दिले जातात आणि पैसे देण्यासाठी भरीस पाडलं जातं, ते मुलांच्या पालकांनाच पाडलं जातं. साधारणतः त्यांना त्या पद्धतीने चला पैसे आपल्याला मिळतात आणि आपल्या मुलीचं लग्न होतंय या अपेक्षेपोटी, या भावनिकतेने तो बाप त्या मुलीचं लग्न आई वडील ते लावून देतात. आणि त्यानंतर ज्यावेळेला तिला आपल्या महाराष्ट्रातल्या त्या मुलीला परंपरा, बोलीभाषा या गोष्टी अवघड जायला लागतात तेव्हा ती आपोआप परत कंट्रोल बाहेर जाते. अशा त्याच त्याच मुलींची अनेक मुलांबरोबर लग्न होतात. असा एक प्रकार फंडा फसवण्याचा आहे. दुसरा एक प्रकार असा आहे, तुमच्या मी लक्षात आणून द्यायचा प्रयत्न करतो, तो म्हणजे वधूवर सूचक ही अशी टोळीच तयार झालेली आहे. त्यात काही ठराविक मुली त्यांनी आपल्या हाताशी ठेवलेल्या असतात. त्या मुलींना स्पष्ट सांगितलं असतं की तू लग्न करायचं, लग्न ज्याच्याबरोबर केलं जातं तो सुद्धा गडगंज असतोय, त्याच्याबरोबर लग्न कर, एक 4 दिवस राहा, काहीतरी नाटक कर, अंगावरचे दागिन्यासकट जे काय ऐवज येईल ते ऐवज घेऊन पळून ये, परत त्याची वाटणी आपण करून घेऊया. म्हणजे किती प्रमाणात फसवाफसवी चालू आहे बघा. तर त्यामुळे होतंय काय की जे प्रामाणिक वधू सूचकाचं काम करणारे काही संस्था आहेत, नाही असं नाही, त्यांना सुद्धा त्रास होतो आणि त्या वधूवर पालकांची पण अनेक ठिकाणी फसवणूक झालेली असते. कारण अनेक ठिकाणी तुम्ही जर पाहिलात की त्यांचं नाव नोंदणी म्हणजे रजिस्ट्रेशन सुद्धा त्या संस्थेचं नसतं, परंतु ऑफिस जर बघितलं तर एकापेक्षा एक ऑफिस त्यांचं सरस असतं. बघितल्यानंतर पालकांना वाटतं की वधू सूचक संस्था फार मोठी आहे, त्या ठिकाणी नाव नोंदणी करतात, फसतात आणि प्रत्यक्षात जेव्हा त्यांना कळते की आपल्याला अनुरूप, आपल्या मुलाला अनुरूप मुलगी या ठिकाणी उपलब्ध होतच नाही, त्यावेळेला त्यांना कळून चुकतं की फसवणूक झालेली आहे.